व्यवसाय असा करा की चार लोकांनी सुद्धा तुम्हाला विचारलं पाहिजे की नेमकं बाबा व्यवसाय तू एवढा मोठा उभा कसा करून दिला, तर तुम्हाला आन्सर दिलं पाहिजे. म्हणजे की तुमच्याकडे सुद्धा उत्तर असलं पाहिजे की बाबा मी एवढं इन्व्हेस्टमेंट केलं नाहीये तरी पण माझा व्यवसाय स्टार्ट झालेला आहे. नेमकं किती इन्व्हेस्टमेंट करू शकतात किंवा तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर काय काय व्हरायटीज आपल्या दुकानात ऍड करू शकता. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ बघायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येणार आहे की नेमका व्यवसाय कसा करू शकतो आणि व्यवसाय कसा आपला उभा राहू शकतो. तर चला आपण व्हिडिओकडे वळूया, नेमका काय प्रॉब्लेम येतो तुमच्या सोबत आणि तुम्ही कसं कस्टमर सोबत सगळ्या गोष्टी शेअर करू शकता. तर बऱ्याच लोकांना सुद्धा वाटलं पाहिजे जर तुमचा व्यवसाय स्टार्ट झालेला आहे, नेमकं तुम्ही किती पैसे इन्व्हेस्टमेंट केले असेल, फक्त आणि फक्त 25,000. 25,000त तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. बघा तुमच्यावर आहे तुम्ही किती जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करू शकता, तो पण कपड्यांच्या व्यवसायात, कारण कपड्याचा व्यवसाय इतका बेस्ट आहे, दिवसेंदिवस त्याच्यात नवीन नवीन ट्रेंडिंग कलेक्शन येतच असतात. जसं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणलेलं आहे प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन. आता आहेरांसाठी आपल्याला जे कलेक्शन लागतं म्हणजे की लग्नाच्या सीझन मध्ये जे क्वांटिटीत विकले जातात ना हे कलेक्शन, आणि तुमचे सुद्धा डिमांड वाढेल, तुमच्या दुकानाची सुद्धा डिमांड वाढणार आहे की नाही खरंच त्या दुकानात एवढे बेस्ट कलेक्शन आहे आहेरांचे, ते पण स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये. जसं फ्लावर प्रिंट आहे, हे मी तुम्हाला पहिलं कलेक्शन दाखवलं, त्याच्यामध्ये तुम्हाला एवढे सर्व कलर्स घ्यावे लागणार आहे, म्हणजे 6-8 सेट असतं, त्या पद्धतीने आपल्याला सगळे कलेक्शन घ्यावं लागतात, कारण आपल्याला व्यवसाय करायचा आहे. जसं मी तुम्हाला इथं स्टार्टिंग पासून दाखवते तर तुम्ही एंड पर्यंत बघा, इथे तुम्हाला माल एकदम जो प्रॉडक्ट आहे ना भरगच्च कलेक्शन तुम्हाला दिसणार आहे. तुमच्या दुकानातला एक छोटा छोटा कोपरा सुद्धा भरलेला पाहिजे, कारण कुठलेही कस्टमर आल्यानंतर पहिले ते पूर्ण दुकान आहे ना ते नोटीस करत असतं की नेमकं काय एवढं कलेक्शन असेल, इंटरेस्टिंग वाटतंय, चला आपण एक कलेक्शन बघूया. नक्कीच मी तुम्हाला चॅलेंज देते, जर तुम्ही कस्टमरला 10 व्हरायटी दाखवल्या ना त्याच्यापैकी नक्कीच तुमचे 4 किंवा 5 कलेक्शन असेच विकले जाणार आहे. पुढचं तुम्ही कलेक्शन बघत आहात, पूर्ण तुम्हाला याच्यात जे आहे सिरोस्की वर्क मिळणार आहे, मटेरियल एकदम सॉफ्ट मिळणार आहे, डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे मटेरियल मिळणार आहे, अगदी छान डिझाईन पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. याचा सुद्धा तुम्ही पॅकेजिंग बघू शकता. सर्वात आधी मी तुम्हाला कॅटलॉग दाखवते, याचा तो तुमचा मोठा प्लस पॉइंट आहे. काय माहिती का, जर तुम्ही असं लूज पॅकिंग, जसं स्टार्टिंगला पहिलं मी तुम्हाला असे पॅकेजिंग दाखवली, ठीक आहे. समजा ह्या दोघं व्हरायटीज जर तुम्ही ठेवल्या तर तुम्ही कस्टमरला दोघांच्या पॅकेजिंग सांगा किंवा दाखवा, तर कस्टमर पहिल्यांदा कुठलं कलेक्शन पटकन उचलेल.
हेच ना. तर नक्कीच तुम्ही सुद्धा असंच लक्ष ठेवा, पॅकेजिंग कडे पण लक्ष ठेवा. असं म्हणत नाही की तुम्ही ते कलेक्शन ठेवू नका, हे पण कलेक्शन ठेवा, जेणेकरून कस्टमर सर्वात आधी आल्यानंतर काय म्हणतात, स्वस्तात आहे का, मग स्वस्तात सुद्धा तुम्ही कलेक्शन ठेवा, प्रीमियम क्वालिटी ठेवा, रेंज ठेवा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही मेंटेन केला तर नक्कीच तुमचा व्यवसाय असा पटकन पळणार आहे आणि तुमच्याकडे कस्टमर येणार सुद्धा आहे. नुसतं येणारच नाही तर तुमचे प्रॉडक्ट सुद्धा 2 ते 3 दिवसात सेल आउट होणार आहे. पुढचं तुम्ही बघत आहात अगदी सुंदर मल्टी कलर मध्ये तुम्हाला हे फ्लावर प्रिंटचं कॉम्बिनेशनची ही साडी मिळणार आहे. अगदी सुंदर आहे, छोट्या लेस याच्यात कॉन्सेप्ट बनवलेला आहे. बघा लेस वरून मला आठवलं की बऱ्याच महिला येतात, बऱ्याच महिलांना मोठ्या लेस नाही चालत, त्याच्यामागे छोटी एक अजून मीडियम लेस असते ती सुद्धा नाही चालत. मग अशा लेस सुद्धा तुम्ही ज्या साड्या आहेत ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. बघा कुठलीही महिला आली तर ती आपलं डोकं खाणारच आहे, अर्धा तास का असेना ती तुमचं डोकं खाणारच आहे. ती म्हणेल मला हे नको, ते नको, ते नको. त्याच्यात तुम्हाला पेशन्स ठेवायचंय. तुम्ही कस्टमरला कसं डील करता त्याच्यावर सुद्धा डिपेंड करतं, कारण तुम्ही जेवढं कस्टमरला चांगल्यात चांगलं ओळखणार त्याच्यात तुमचा फायदा आहे, कारण सेल तुमचं होणार आहे त्या हिशोबाने. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, सॉफ्ट आहे, सुंदर आहे आणि याला लेस नाहीये. तर असेच तुम्हाला वेगवेगळे कॉम्बिनेशन आणि वेगवेगळे डिझाईन पॅटर्नचे तुम्हाला कलेक्शन आपल्या दुकानात ऍड करायचे आहे. कलेक्शन तर भरपूर आहे. या साईडला तुम्हाला थोडंसं वळवण्याचा मी प्रयत्न करते. इथे प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन खूपच छान छान येतच असतात, कारण की इथे क्वांटिटी मध्ये प्रिंटेड साड्यांचं जे प्रॉडक्ट आहे ते विकलं जातं. आणि याच्यात माहिती का, बांधणी आलंय, लेहरी आलंय, फ्लावर प्रिंट आलं आहे, वेगवेगळ्या डिझाईनचे तुम्हाला या बंडलमध्ये जे आहेत ना डिझाईन्स एकाच जे बंडल आहे त्याच्यामध्ये येऊन गेलेलं आहे. आता मी जे काही तुम्हाला थोडंसं इन्फॉर्मेशन सांगितली ती तुमच्या लक्षात आली असेल तर तुम्ही विचार करत असाल की नेमका व्यवसाय कसा स्टार्ट करायचा. व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला यायचंय Ajmera Fashion मध्ये. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचंय सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला Ajmera Fashion मिळणार आहे. मग येत आहे ना Ajmera Fashion मध्ये, कारण इथे स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला सगळे प्रिंटेड किंवा सगळे प्रॉडक्ट या ठिकाणी मिळत असतात. म्हणजे व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.